नमस्कार मित्रांनो, मी
प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आजपर्यंत रासायनिक औषधाचा वापर करून नारळाच्या भुंग्याला आपण कंट्रोल करत होतो. वेगवेगळी रासायनिक औषधं वापरून माणसाचं आयुष्य शंभरवरून आता पन्नासवर आलं. आज आपण असं बघणार आहोत, नैसर्गिक फेरोमोन ट्रॅप म्हणजेच काही कामगंध सापळ्याच्या माध्यमातून भुंग्याचं नियंत्रण करणं आणि झाडाला जे आपण मुळावाटे जे औषधं घालतो किंवा शेंड्यावाटे ब औषधं घालतो आणि ती औषधं त्या नारळात येतात आणि नारळ आपण खातो आणि आपलं आयुष्य कमी होत चाललं आहे. आणि आजपर्यंत बरेचसे आजार हे ह्याच्यामुळे चाललेत. म्हणून आपण आज या आप शेतकऱ्याकडे आलो आहेत आणि त्यांनी कामगंध सापळ्याचा वापर कसा केला आणि त्याच्यापासून ते त्या ट्रॅपमध्ये भुंग्यांचं हे कसं केलं हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण जर बघितलं तर बघा, त्यांचे दोन वर्षापूर्वी नारळ अशा पद्धतीने भुंग्याने खाले होते, शेंडा भुंगा लागला होता आणि पूर्ण नारळ नारळ नाहीसे झालेत.
मित्रांनो, नारळावरील माझ्या व्हिडिओना आपण भरपूर प्रतिसाद दिला आणि म्हणून मी पुन्हा नारळावर एक प्रमुख जी कीड आहे ज्याला रेड पाम बीटल म्हणतात, म्हणजेच सोंड्या भुंग्या, यावर आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हरितक्रांती झाली, अन्नधान्य वाढलं, पण आपलं आयुष्य कमी झालं. कारण या संकरीकरणामुळे आणि संकरित बी बियाणे किंवा वेगवेगळ्या जातीमुळे खत व कीटकनाशकांचा इतका भरपूर वापर झाला की तो इतका होऊन त्याचा परिणाम आपल्या शरीरावर व्हायला ला सुरुवात झाला. आणि त्यामुळे काय झालं तर कीड आणि रोग झाडामध्ये मोठ्या प्रमाणात वाढायला लागले, जसे तसेच माणसाच्या शरीरातही वाढू लागले. मित्रांनो, तुम्ही म्हणाल मी रासायनिक म्हणजेच ॲलोपॅथिक कीड रोग नियंत्रण पण सांगतो आणि नैसर्गिक आयुर्वेदिक सेंद्रिय हेही सांगतो. मित्रांनो, जर डेंग्यू झाला तर त्वरित डॉक्टरकडे जायला पाहिजे, म्हणजेच ॲलोपॅथिक रासायनिक ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. आणि झाला नसेल, आपल्याला होऊ नये म्हणून तर आपण काय करू शकतो, आयुर्वेदिक किंवा नैसर्गिक ट्रीटमेंट घेऊ शकतो. पण माझा कल हा नैसर्गिककडे शंभर टक्केच आहे. पण लोकांचं असं असतं की तूप खाल्यावर लगेच रूप यायला पाहिजे, म्हणजेच म्हणून केमिकल ट्रीटमेंट सांगावी लागते. आज आपण नारळावरील रेड पाम बीटल म्हणजेच सोंड्या भुंगाविषयी सविस्तर पाहणार आहोत. नारळावरील प्रमुख दोन कीड येतात, त्यामध्ये पहिली जी आहे ती गेंड्या भुंगा आणि दुसरी जी आहे ती सोंड्या भुंगा. आणि सोंड्या भुंगा हा नारळाचं अतोनात नुकसान करतो, सुई खातो, नारळाची खोड खातो, भुसा काढतो, आतील गाभा खातो, झावळे खाऊन टाकतो, त्रिकोणी बनवतो आणि पानांचे आणि फळांचे भरपूर नुकसान करतो. तसेच झाडाची वाढ थांबवतो. जास्त प्रादुर्भाव झाल्यावर पूर्ण झाड मारून टाकतो. दहा ते पंधरा वर्षाची आपल्याकडे जे झाडं सांभाळलेली असतात आणि हे झाड जर मेले तर किती दुःख. पण मुलाप्रमाणे आपण जपलेले हे नारळ अचानक मरतात, म्हणजेच भुंगा लागतो आणि मग आपल्याला समजतं आणि नंतर हातातून नारळ गेलेला असतो. नारळ वर्षभरात पूर्ण मरून जातो आणि नुकसान होते. अशा नारळ तुम्हाला तोडावेच लागतात. आणि यावर उपाय म्हणून रासायनिक औषधाची जी इक्विपमेंटचा मी वापर सांगितला होता, पण त्यामुळे औषध घातल्यामुळे आपण तेच नारळ खातो किंवा आपल्या शरीरात तो औषधाचा काही अंश जातो. आणि त्यावर उपाय म्हणून आपण एक फेरोमोन ट्रॅप म्हणजेच कामगंध सापळा, याला लिंग आकर्षक सापळाही म्हणतात. बाजारात अनेक प्रकारचे सापळे आले आहेत, पण मी गेली वर्षभर चाचणी करून एक सापळा निश्चित केला आहे. आता हा जो कामगंध सापळा म्हणजेच काय ते आपण पाहूया. याच्या नावातच आहे की त्याचा जो उपयोग आहे तो रेड पाम बीटल जो सोंड्या भुंगा आहे आणि तो खा खोडात सुईत आत जाऊन असं राहिल्यामुळे बाहेरून कितीही औषध दिलं तरी त्याच्यावर परिणाम होत नाही आणि कुठे बाजार बसला असेल तेच आपल्याला समजत पण नाही, त्याचा पत्ताही लागत नाही. मग त्याला मारायचे कसे? ज्याप्रमाणे गाय कुत्री माझावर आल्यावर एक गंध सोडतात व बैल किंवा कुत्रा जीवाची पर्वा न करता मागून धावतात, आणि त्याचप्रमाणे हे गंध कृत्रिम तयार करून हे दोन प्रकारचे गंध आपण त्यांना ट्रॅपमध्ये ठेवतो आणि एक आहे तो नारा नराला आकर्षित करतो आणि दुसरा जो आहे तो त्या किड्याची नर्वस सिस्टीम डॅमेज करतो आणि त्याला मारतो आणि त्याला अक्षरशः वेडं बनवतो आणि त्यामुळे तो न कंट्रोलमध्ये येऊ शकतो. आणि ज्यामुळे नर मेल्यावर मादी अंडी फलित देते, म्हणजे फलित अंडी होत नाहीत. आणि आपण ज्याप्रमाणे कोंबड्याची जी ही आता मार्केटमध्ये पांढरी अंडी आपण खातो तर ती अफलित अंडी असतात, म्हणजेच त्या ज्या अंड्यामध्ये जीव नाही, म्हणजे ती सफल अंडी नाहीत. आणि ही अंडी जर समजा उबवणीला ठेवली तर रुजणार पण नाही. मग अशी अंडी या न मादीने जरी घातली तरी त्याचा काही उपयोग होत नाही आणि असफल अंडी असल्यामुळे आपलं नारळ वाचतो. नाहीतर ही मादी एक दोनशेच्या घरात अंडी घालते, जवळजवळ साठ ते ऐंशी किंवा शंभरपर्यंत त्याच्यातून किडे बाहेर पडतात आणि हे किडे मग संपूर्ण नारळ खाऊन टाकतात. मी यापूर्वी नैसर्गिक किंवा सेंद्रिय या दोन्ही विषयावर बोललो होतो. आज आपण रासायनामुळे जे होणारे नुकसान आहेत, म्हणजे शारीरिक नुकसान आहेत, ते टाळून नैसर्गिकपणे कीड नियंत्रण उपाय आपण बघायचा आहे आणि तो वापरून जर आपण उपाययोजना केली तर हा रासायनिकपासून होणारा आपलं शारीरिक ऱ्हास आपण टाळला जातो आणि आपण समाजासाठी आपण चांगलं एक कार्य करतो. मित्रांनो, अशा प्रकारे या कामगंध सापळ्याचा म्हणजेच फेरोमोन ट्रॅपचा वापर जर नारळाच्या म्हणजेच रेड पाम बीटल या किडीच्या एकात्मिक कीड नियंत्रणासाठी शेतकऱ्याने करावा, म्हणजेच काय सगळ्यांचाही फायदा होईल व या किडीपासून होणारे नुकसान तुम्ही टाळू शकताय. तसेच आज आपण बघणार आहोत मठ वेंगुर्ला येथील शेतकऱ्याने याच सापळ्याचा कसा वापर केला आणि त्याच्यापासून त्याचा कसा फायदा मिळाला तेही आपण पुढे पाहूया.
मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत यशवंत कांडरकर साहेब आणि हे कांडरकर साहेब आपल्या या आपल्या क्षेत्रामध्ये त्यांच्या नारळाची अशी विल्हेवाट लागत होती, नारळ मरत होते, तर त्यांना हा कामगंध सापळ्याचा कसा रिझल्ट आला, कधी त्यांनी सापळा लावला आणि त्याच्यापासून त्यांना किती भुंगे मिळाले आणि त्याचं कसं नियंत्रण होईल या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
कंडक्टर साहेब मला सांगा, हा सापळा तुम्ही कधी लावला आहे?
हं. एक दहा दिवसापूर्वी लावलेला आहे.
हां, दहा दिवसापूर्वी तुम्ही लावला आहे आणि दहा दिवसापूर्वी लावल्यानंतर आता त्याच्यात बरेचसे भुंगे आले.
हं.
आपण काय सांगताय, पंधरा भुंगे आले आणि पंधरा भुंगे म्हणजे एक भुंगा जर पस्तीस मा मादींशी फलन करत असेल तर जवळजवळ तुम्ही आजच्या घडीला पाचशे ते सातशे भुंग्याच्या हा कंट्रोल केल्यासारखं त्याच्या पैदाशीपासून वाचवलेलं आहे.
जवळजवळ पंधरा एक भोंगे आले त्याच्यात. हां, पंधरा आहेत. हां, पंधरा पंधरा हां. मग यांना कंट्रोल केल्यासारखं आहे ते. कंट्रोल प्रकार आहे. हो, मग बरोबर, अंडी घालतो, बरोबर.
एक भुंगा जवळजवळ दोनशेपर्यंत अंडी घालतो आणि त्याची फलित जी अंडी आहे ती जवळजवळ साठ ते सत्तर ऐंशीपर्यंत तर येतातच येतात.
हो. हं.
म्हणजे एक जर एकदा अंडी घालतात तेव्हा साधारण एक नारळ पूर्ण नाहीसं करतात.
बरोबर, हो.
आणि तुमचं ते जिवंत हे उदाहरण आहेच, हे हे समोरच आहे की भुंग्यांनी तुमचे बऱ्यापैकी वीस वर पंचवीस वर्षाचे नारळ खाऊन टाकले, बरोबर ना?
दिसत आहे, समोर आहे दोन. हं, हं, खाल्ले हो. खाऊन टाकलेले आहे. हं.
आता आपण बघूया, धरा हातात धरा.
हं.
हे बघा, हा आहे रेड पाम बिटल. हा रेड पाम बिटल म्हणजेच रेड पाम बिटल म्हणजे सोंग्या सोंड्या भुंग्याचे किती अळ्या मिळाल्या म्हणजे भुंगे मिळाले ते बघा. हा एक भुंगा चाळीस ते पन्नास माद्यांना फलित करतो आणि एवढी नाहीसे करतात. आता मला तुम्ही काय सांगा, हे पहिल्या दिवशी तुम्हाला या सापळ्यामध्ये किती?
पहिल्या दिवशी आत पाच मिळाले होते.
हां हां
नंतर दुसऱ्या दिवशी आज दहा दिवसापर्यंत ते पंधरा झाले तयार.
पंधरा वीस झाले तयार, म्हणजे दिवसाला दोन चार दोन चार तुम्हाला मिळतात.
हो हो, दोन चार दोन येतच होते जवळपास.
साहेब तुम्हाला सांगा, तुमची नारळाची एकूण झाडं किती आहेत?
हो. झाडं आहेत पंचवीस आमची.
पंचवीस तीस झाडं आहे.
हां.
म्हणजे पंचवीस तीस झाडाच्या माध्यमात इथं असणारे हे तुम्ही एवढे प पंधरा वीस भुंगे हे आता नाही म्हटलं तर आठ दिवसात मारले.
हो. हो, झाला. प्रत्येक नारळाचा एक एक मिळाला नाही म्हटलं तर.
अरे होय तर बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट की ह्या भुंग्याच्या माध्यमातून तुम्ही नारळ कंट्रोल पण येईल.
हा. हो.
हा जर सापळा तुम्ही वर्षभर लावला तर ह्या
जवळपास नव्वद टक्के सगळे येतील आपल्याला, कंट्रोलमध्ये येणार.
कंट्रोलमध्ये येईल. आणि दुसरी गोष्ट, जे औषध घालायचं आहे ते तुमचं वाचेल, हेल्थ पण वाचू शकते.
हो. वाचेल वाचेल, हो, वाचेल, हो.
मित्रांनो, या सापळ्यामध्ये दररोज तुमच्या प्रादुर्भावानुसार भुंगे येतात, म्हणजे एक दोनपासून ते पंधरा वीसपर्यंत दिवसाला भुंगे येतातच. जर समजा तुमचे नारळाची झाडं जास्त असतील आणि प्रादुर्भाव झालेली झाडं जास्त प्रमाणात असतील तर तुमची जास्त भुंगे येणार. दुसरी गोष्ट अशी आहे की हा एकरी साधारण चार पाच सहापर्यंत तुम्ही जर लावायला पाहिजे, म्हणजेच काय होईल, हे कंट्रोलमध्ये येणं सोपं पडतं. हा जो ट्रॅप आहे तो ग्रीन रेव्होल्युशन या कंपनीचं पासून कंपनी तयार केलेला आहे आणि हा उत्तम रिझल्ट देतो. तर या सापळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे भुंग्याला खोडात जर लपलेला असेल तर त्याला खेचून आणण्याची ताकद आहे याच्यामध्ये, त्यामुळे हा उत्तम चा प्रकारे काम करतो. मित्रांनो, हा सापळा आता लावायचा कसा तो बघूया. बघा, ही कंपनीने काय केलं, दोन प्रकारचे आपल्याला व त्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट दिले आहेत किंवा वस्तू दिल्या आहेत. त्याच्यामध्ये एक पॅकेट आहे, ते आपण कात्रीने जर कापलं तर त्याच्यामध्ये गंधगोळी असे आहे आणि ही गंधगोळी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आतमध्ये एक छोटी बॉटल आहे आणि त्या बॉटलचं वैशिष्ट्य आहे, ती ओपन केल्यानंतर तुम्हाला त्याच्यातून गंध बाहेर पडेल आणि हा जो गंध आहे तो त्या किड्याला म्हणजे रेड पाम बिटल किंवा म्हणजे गेंड्या भुंगा किंवा सोंड्या भुंगा या दोघांनाही एकच बॉटल आहे आणि याच्यापासून त्याची नर्वस सिस्टीम बंद होते आणि तो मरतो. म्हणजे मरायला त्याला एक दोन तीन दिवस पण लागतात, पण लगेच जर नाही मेला तर एक दोन दिवसात तरी तो मरतोच मरतो. तर लावताना काय करायचं, पहिल्यांदा जो गंधगोळी आहे ती आपल्याला लावायची आणि बॉटल बांधायची आहे. आता ह्यासाठी जो सापळा इथं दाखवला आहे तो साधा आपला जो पेंटचा डबा आहे त्याला छिद्र मारून केला आहे. तुम्ही अशा पद्धतीने तुमच्याकडे पेंटचा डबा असेल तर तुम्ही फक्त हा इसेन्स आणि त्याच्यातली बॉटल ह्या दोन प्रकार घेऊनही करू शकताय साध्या सोप्या पद्धतीने घरगुतीमध्ये, किंवा तुम्ही आमच्याकडचा जो हा जो सापळा घेतला तरी उत्तमच. हा साध्या सोप्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे आणि त्याच्यामुळे की नाही याच्यामध्ये वर दोन छिद्र दिलेली आहेत आणि त्या खालच्या डब्याला दो तीन छिद्र अशी एकूण पाच छिद्र टोटल दिली, त्याच्यातून ते भुंगे एंट्री करतात. तसेच हा वजनाने हलू नये किंवा जाऊ नये म्हणून त्याच्यामध्ये फक्त पाणी टाकायचं, त्या पाण्यामध्ये काही घालायची गरज नाही. जर ओल्या सा नारळाचं सोडून टाकलं छोटंसं तर आणखी उत्तम, म्हणजे तोही गंधामुळे आणखी लवकर आकर्षित होतात. साधं पाणी टाका. आणि हा जो सापळा आहे त्याचं वरचं कवर आहे त्या हुक तो हुकाने बांधा, तारेने बांधा, दोरीने बांधा, कशाने तरी अडकवा, जेणेकरून तो झाडाला लटकला जाईल. आता मला सांगा तुम्ही की ह्याच्यासाठी तुम्हाला नारळावर चढून वरती बांधायची गरज नाही. जिथं तुमचे नारळाचा परिसर आहे त्या परिसरात कुठेही जरी लावला तरी ना भुंगा येणारच. मित्रांनो, अशा प्रकारे एक एकरसाठी चार ते पाच सापळे लावावेत. एका सापळ्याची किंमत दोनशे पन्नास रुपये व फक्त गंध घ्यायचं असतील तर दोनशे रुपये व डबा आपण आपल्या घरचा पण वापरू शकतो. म्हणजेच एक हजार रुपये खर्चामध्ये शंभर नारळ वाचतात आणि म्हणजेच एका नारळाला दहा रुपये पण प खर्च आपल्याला येत नाही आणि या ट्रॅपपासून आपल्या शरीराला काही धोका नाही. आणि यापासून जर आपण रेड पाम बिटलपासून जर समजा होणाऱ्या किंवा मरणाऱ्या झाडाला वाचवून जर समजा एक ते दोन नारळ जरी असतील तरी सुद्धा तुम्ही एक एखादा सापळा वापरूनसुद्धा या क भुंग्यावर कंट्रोल करू शकताय. मित्रांनो, अशा प्रकारे आपण कमीत कमी म्हणजे दहा रुपयामध्ये जवळजवळ एक नारळ वाचवतो आणि एक नारळ जर मेला तर त्याला किती खर्च येतो आणि किती व्याप केलेले असतात ते तुमचं तुम्हालाच माहिती असतं. मित्रांनो, किमान एका ट्रॅपचा तरी वापर प्रायोगिक तत्वावर करून बघा. तुम्हाला जर चांगलं वाटलं तर बा जास्त करा, कारण हा नारळाला जे आपण रासायनिक औषध देतो ते पर्यायी आपण खातो आणि आपला शरीराचा ऱ्हास होणार आणि ते टाळण्यासाठी आपल्याला अशा ट्रॅपचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण रेड पाम बिटल म्हणजे सोंड्या भुंग्याचं नियंत्रण कसं करायचं आणि ते सुद्धा ट्रॅपच्या माध्यमातून कसं करायचं ते पाहिलं. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा. तसेच शेतीविषयी मी इतरही बरेच व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते पण कृषी तंत्र विद्यालय देवगड या चॅनलवर पहा व तुमची शंका निरसन करा. धन्यवाद.